नमस्कार, तुम्ही खोपोलीच्या गगनगिरी महाराजांच्या दर्शनासाठी या मठात येत असाल आणि तुम्हाला राहायचं असेल तर तुमच्यासाठी येथील भक्तनिवास हा उत्तम पर्याय असू शकतो. तर खोपोलीच्या गगनगिरी महाराजांच्या मठासमोरील हा मोठासा भक्तनिवास आहे. तीन मजली ही इमारत आहे. नमस्कार मित्रांनो, Travel With Rajच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर आज आम्ही आलोय अ, खोपोलीच्या गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. नुकतीच एंट्री केली आणि थेट आम्ही भक्तनिवासमध्येच आलोय. असा हा भक्तनिवासचा परिसर आहे. हा भक्तनिवास खूप छान आहे, पण मला ना थोडासा महागडा वाटला. तर असा हा भक्तनिवासचा परिसर आहे, स्वच्छ आहे एकदम आणि खूप शांतता आहे. मला वाटतं इथे जास्त लोक येत नाही असं एकंदरीत मला दिसतंय. तर आपण घेतलेली रूम तुम्हाला मी दाखवतो आणि त्यानंतर आपण दर्शनाला जाऊया, कारण दर्शनाच्या इथे खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही पटापट रूम घेतली, फ्रेश झालो आणि आता दर्शनाला चाललोय. त्या अगोदर आपण घेतलेली रूम कशी आहे, काय काय आहे रूममध्ये ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, दोन हजार रुपयाला आपण या भक्तनिवासची ही रूम बुक केलेली आहे. तर ही एकशे तेरा नंबरची आपली रूम आहे.
नमस्कार मित्रांनो, आम्ही जी रूम घेतलेली आहे भक्तनिवासमधली ती तुम्हाला दाखवते. या रूममध्ये आपल्याला असे चार बेड दिलेत. रूम नीटनेटकी आहे, पण थोडीशी आम्हाला महागच पडली ती. हा उशा आहेत दिलेल्या आपल्याला, प्रत्येकी प्रत्येकी ब्लँकेट्स आहेत. या रूममध्ये एसी नाही आहे, पण दोन फॅन आहेत व्यवस्थित, दोन लाईट्स आहेत, छान मध्ये कर्टन आहे. आपल्याला अशा पद्धतीने इकडे एक मोठा विंडो दिलेला आहे, त्याला एक छान बाल्कनी सुद्धा आहे. रूममध्ये एक छान मोठं कपाट आहे की जिथे तुम्ही तुमचं सगळं घेऊन आलेलं सामान तुम्ही ठेवू शकता. बघा, घट्ट आहे ते. ओके, इथे एक डायनिंग छोटंसं दिलंय जिथे तुमचं वस्तू ठेवू शकता तुम्ही. छोटंसं इथे आणखी आहे. इथे रो- आपल्याला झाडू वगैरे एक डस्टबिन दिलंय. मोठा एक मिरर आहे छान व्यवस्थित तयार होण्यासाठी. या इथे रूम घेतली की महत्वाची असते ती बाथरूम्स, कारण ती क्लीन असणं फार गरजेचं आहे. तर हे आंघोळीचं बाथरूम आहे, बऱ्यापैकी स्वच्छ आहे, क्लीन आहे. तसंच टॉयलेट सुद्धा दाखवते, बऱ्यापैकी क्लीन आहे, सुटसुटीत आणि मोठं आहे, स्पेशियस आहे. इथेही एक वॉश बेसिन आपल्याला दिलेलं आहे. मी म्हटल्याप्रमाणे जसं या रूमला एक छान बाल्कनी आहे आणि या बाल्कनी मधला एक सुंदर प्लस पॉइंट असा आहे की इथून समोर जो व्ह्यू आहे तो खूप सुंदर आहे. इथून ती गुहाच आपली दिसते आपल्याला समोर, छान दर्शन, अगदी हिरवळ. उठल्याबरोबर सकाळी जर आपण उठू आणि तर खूप छान हिरवळ आपल्या नजरेला पडणार आहे. आणि इथे कपडे वाळत घालण्यासाठी एक प्लस पॉइंट म्हणजे छान आपल्याला दोरी वगैरे बांधून दिली, म्हणजे इथे तिथे कपडे आपल्याला टांगून ठेवायला नको. विंडोला आपल्याला छान इथे जाळी दिलेली आहे, जेणेकरून रात्री मच्छरचा त्रास होणार नाही, डास नाही चावणार आपल्याला. आणि आंघोळीच्या बाथरूम मध्ये छान गड गरम पाण्याची पण सोय आहे व्यवस्थित. गिझर आहे दिलेला, जो शक्यतो असे आपण भक्तनिवासमध्ये गेलो की तिथे ही सोय आपल्याला मिळत नाही खरं तर, पण इथे आहे. बऱ्यापैकी रूम छान नीटनेटकी आहे. आम्ही आलो पाहिलं तर आम्हाला खरंच प्रसन्न वाटलं, छान वाटलं एकूणच. तर तुम्ही नक्की जर इथे भेट दिलीत गगनगिरी महाराजांच्या मठाला तर भक्तनिवास नक्की ट्राय करा, खूप छान आहे. तुमचाही एक अनुभव छान असेल अशी मी आशा करते. मी मगाशी म्हटलं की आम्हाला जरा रूम थोडीशी महाग पडली, याचं कारण असं की इथे चार बेड आपल्याला दिलेले आहेत, त्यांनी प्रत्येक बेडचे पर पर्सन पाचशे रुपये चार्जेस लावलेले आहेत. आम्ही दोघं जण आणि आमचं एक छोटं पिल्लू इथे आलेलं आहे, त्यामुळे आम्ही दोघंच असल्यामुळे ती आम्हाला दोन हजाराला पडली, त्यामुळे थोडीशी आम्हाला ती कॉस्टली वाटली. तसं म्हण चार लोकांसाठी खूप छान आहे. चार काय मी म्हणेन पाच माणसं आली तरी तुम्ही या एका रूम मध्ये छान ऍडजस्ट व्हाल आणि ती तुम्हाला बऱ्यापैकी रिझनेबल पडेल. असं तसं म्हटलं तर आपण गजानन महाराजांच्या मठात आपण जेव्हा जातो शेगावला तर तिकडे खूप छान तशी एक सोय आहे की एक रूम तुम्हाला लमसम साडेआठशे पर्यंत त्याची किंमत असेल, पण त्याच्यासोबत आपल्याला कूलरच दिलेला असतो. इथे तसं नाहीये. बघूया आता रात्री आम्हाला एक अनुभव येईल की इथे गरम होत आहे का थंडावा आहे, ते आपण आता अनुभव घेतल्यावरच आपल्याला कळेल. पण एकूण एक रूम छान आहे, आमचा अनुभव आतापर्यंतचा तरी चांगला आहे.
तर मित्रांनो, रेवाने सांगितल्याप्रमाणे थोडीशी रूम नक्कीच महाग आहे, कारण आपण शेगावला जेव्हा जातो तर तिथे साडेआठशे रुपये मध्ये आपल्याला विथ कूलरची रूम मिळते आणि या ठिकाणी ह्या ज्या काही रूम्स आहेत ना तर इथे पर पर्सन पाचशे रुपये घेतात आणि आम्ही दोघेच होतो तरी आमचे दोन हजार रुपये घेतलेत, कारण इथे चार बेड आहेत तर चार लोकांचे पैसे घेतात, तर थोडीशी मला महाग वाटली ही रूम. तर या ठिकाणी अशा प्रकारे पाण्याची व्यवस्था केलेली आहे, वॉटर फिल्टर लावलेले आहेत. येथे लिफ्टची सुद्धा सुविधा आहे, पण आता आम्ही चालतच चाललोय. या ठिकाणी ग्राउंड फ्लोअरला मोठे मोठे हॉल्स दिलेत, बहुतेक हे भजन वगैरे करण्यासाठी हॉल्स असतील, मोठे मोठे हॉल्स आहेत. ग्राउंड फ्लोअरवरनं अशा प्रकारे या भक्तनिवासचा नजारा दिसतो.
तर या भक्तनिवासमध्ये रूम घेतल्यावर आपल्याला काय काय फॅसिलिटीज मिळतात ते तुम्हाला आता मी सांगतो. तर आम्ही तीन वाजता एंट्री केली, अ, तीन वाजता एंट्री केली. त्यानंतर दुपारचं जेवण तर आमचं स्किप झालं. आता संध्याकाळी साडेपाच वाजता चहा वगैरे आहे ते आम्हाला मिळणार आहे. त्यानंतर रात्री आठ वाजताचं जेवण आहे ते आपल्याला फ्री आहे. त्यानंतर सकाळचा साडेआठचा नाश्ता आणि दुपारी एक वाजताचं जेवण आपल्याला फ्री मिळणार आहे आणि बाकी रूम आपल्याला मिळते. तर अशा प्रकारे अ, भक्तनिवासमध्ये रूम घेतल्यावर बाकीचं सगळं फ्री मिळतं, जेवण वगैरे. हा भक्तनिवास समोरचा गार्डन व्ह्यू बघा. तर फ्रेश झालो आणि आता आपण दर्शन घ्यायला चाललोय. मस्तपैकी ग्रीनरी आहे ते भक्तनिवास आणि या बाजूला हे मंदिर आहे. या मंदिरात आता आपण दर्शन घ्यायला चालतोय.
इथून डायरेक्ट.
हा मठातला संध्याकाळचा चहा आणि ही जी समोर तुम्हाला गाडी दिसते या गाडीमध्ये स्वतः गगनगिरी महाराज प्रवास करायचे. ही गाडी अजूनही जपून ठेवली आणि चांगल्या स्थितीत अजूनही पाहायला मिळते. हा समोर भक्तनिवास आणि या बाजूला आता आपण चाललोय. बघूया काय आहे इकडे. भरपूर लोक जाताना दिसत आहेत. या बाजूला पूर्ण गार्डनच तयार केलंय. आता आपण या भक्तनिवासच्या पाठीमागे जातोय आणि या पाठीमागे आहे ना ही भली मोठी पार्किंग आहे. तुम्ही तुमच्या टू व्हीलर फोर व्हीलर इथे लावू शकता. या भक्तनिवासच्या पाठीमागे ही भली मोठी गोशाला आहे. छान हे वासरू बघा किती छान दिसते.
रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत आणि आता आम्ही महाप्रसादाला जातोय. इथली जेवणाची वेळ आहे रात्रीची आठ ते साडेनऊच्या दरम्यानची आहे. तर आता ते जेवण कसं आहे ते तुम्हाला आम्ही दाखवतो.
रात्रीचं भक्तनिवास बघा हे किती छान दिसते. जास्त लोक आज नाही आहेत, बहुतेक उद्या रविवारी लोक येतील. काही लोक ही समोरून बघा आता रात्री सुद्धा येत आहेत. हे समोर मंदिर आहे, रात्री किती छान दिसते बघा.
रात्रीच्या महाप्रसादासाठी ही लाईन लागली आणि रात्रीचा हा अशा प्रकारे महाप्रसाद आहे. डाळ भात आणि एक भाजी आणि शिरा. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजचा या मठातला भक्तनिवासमधला दुसरा दिवस आहे. मस्तपैकी फ्रेश झालो. सकाळच्या वाजलेत आठ. आता आम्ही नाश्ता करायला जातो आणि त्यानंतर बाजूलाच इकडे आपल्या पाठीमागे गुहा आहे जिथे महाराज तपश्चर्या करायचे, तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर रेवा, रात्री झोप लागली का व्यवस्थित?
हो हो, छान व्यवस्थित झोप लागली.
हां, इकडे आहे ना पूर्ण पाठीमागे जंगल आहे, त्यामुळे आहे ना बरेचसे मच्छर आहेत. तर थोडेसे मच्छर पण होते रूममध्ये, पण बरं वाटलं. आता नाश्ता करायला जातो. इथला सकाळचा नाश्ता कसा आहे तेही तुम्हाला मी दाखवतो. या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर सकाळच्या आठचा बघा कसा आहे आणि आपण घेतलेला हा भक्तनिवास सकाळी अशा प्रकारे दिसतो. ही जी सगळी लोकं आहेत ती भक्तनिवास मधलीच आहेत. सकाळच्या नाश्त्यासाठी आलीत. नाश्त्यासाठी इथे पोहे आहेत आणि चहा आहे. पोहे खूप सुंदर आहेत, छान आहेत. बघा, रात्री इथे धो धो पाणी वाहायचं, आता दिवसा पाण्याची पातळी बघा. तर आता आम्ही गुहेचं दर्शन घ्यायला चाललोय. मल्हार आणि रेवा पुढे आहेत. बघा, गुहा दर्शनाची वेळ आहे सकाळी आठ ते संध्याकाळी पाच पर्यंत आणि या पूर्ण डोंगरामध्ये ती गुफा वसलेली आहे. लगेच आपल्याला ही चढण लागलेली आहे. पायात चप्पल नसल्या कारणाने हे जे छोटे छोटे दगड आहेत ना ते पायाला लागतात. परत ही मोठी चढण आली. इथे माकड बसलेत, त्यांना खायला घालतायत. आणि इथे एक छोटं मंदिर सुद्धा आहे. हे बघा, पायऱ्या स्वच्छ आणि नीटनेटक्या आहेत. तर फायनली आपण गुहेच्या इथे पोहोचलोय. याच ठिकाणी गगनगिरी महाराज तपश्चर्या करायचे. आतमध्ये महाराजांची मूर्ती आहे.
तर मस्तपैकी गुहेमध्ये दर्शन झालं. अरे वा, तुला काय सांगायचं आहे?
अ, नाही, खूप गुहेत प्रवेश केल्याबरोबरच अगदी प्रसन्न वाटलं. आम्ही छान, मी जप केला बऱ्यापैकी चांगला आणि छान आरती झाली आमची. आम्हाला आरती घेता आली. पुजारी खूप कोऑपरेटिव्ह होते, सगळ्यांना सामावून घेतलं त्यांनी आरतीमध्ये, सगळ्यांना आरती करायला वेळ दिला आणि खूप छान होतं, खरंच खूप मस्त वाटलं.
काहीतरी साडेनऊ पावणे दहाची आरती असते, तर त्यावेळी तुम्ही आलात तर नक्की या. मित्रांनो, आज रविवार आहे आणि गर्दी तुम्ही बघू शकता किती आहे. अगदी तिकडे शेवटपर्यंत लाईन लागली त्या बाजूला. तर मठामध्ये दुपारच्या जेवणासाठी आलोय, भरपूर रांग आहे. तुम्ही जर बाहेरून येत असाल तर तुम्हाला वीस रुपये जेवणाचे लागतील. आम्ही या ठिकाणी रूम घेतली त्यामुळे आम्हाला फ्रीमध्ये आहे. तर अशा प्रकारे हे दुपारचं जेवण आहे. दोन भाज्या आहेत, डाळ भात, चपाती आणि गोड एक पदार्थ असतो. रविवारी इथे प्रचंड गर्दी असते. इथला लाडूचा प्रसाद घेतला, पन्नास रुपयाला दोन लाडू मिळतात. तर या पाताळगंगा नदीमध्ये काही लोक एन्जॉय करताना दिसत आहेत. तर आता मी तुमची रजा घेतो. हा व्हिडिओ फक्त भक्तनिवास आणि आजूबाजूच्या परिसरासाठी होता. बाकी या ठिकाणी तुम्ही कसे याल, या मंदिराच्या आजूबाजूला अजून काय काय आहे हे सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहता येईल.